आपली झोप हेच आपलं बरं होण्याचं कारण आहे. कारण जेवढा वेळ आपण झोपतो तेवढा वेळ आपलं शरीर जे आहे ते आतून रिकवर होत असतं. नमस्कार. आपल्याला जे काही प्रश्न विचारले जातात त्यापैकी अजून एक प्रश्न कॉमन आहे आणि तो प्रश्न आहे का रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. अनेकांनी हा प्रश्न विचारला, पण मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की एका 26 वर्षाच्या मुलाने मला हा प्रश्न विचारला की रात्री झोप लागत नाही, मी काय करू म्हणून. याचं एक कारण आहे की आपला मेंदू जो आहे हा सतत काम करत असतो किंवा आपले डोळे, आपले पंचेंद्रिय जे आहेत हे इंद्रियांना आराम मिळत नाही. तुम्ही कधी विचार केला आहे की सूर्य मावळल्यानंतरच आपल्याला खऱ्या अर्थाने झोप लागते? रात्रीची झोप ही फार महत्त्वाची आहे. तुम्ही रात्र जागरण करता आहात आणि दिवसा जर तुम्ही त्याची झोप घेतली तर ती झोप पूर्ण होत नाही. जी लोकं कायमस्वरूपी रात्रपाळीमध्ये काम करतात, नाईट शिफ्ट ज्यांना असते, त्या लोकांची तब्येत जी आहे ती लवकर खराब होते. कारण की रात्रीची जी वेळ आहे ते आपलं शरीर रिकव्हरीची वेळ आहे. आपल्या शरीरामध्ये जर समजा एखादा आजार झाला असेल किंवा दिवसभर काम करून आपलं शरीर जे थकतं त्या थकलेल्या शरीराला परत चैतन्य मिळवून देण्याचं काम, त्याला रिलॅक्स करण्याचं काम कोण करतं तर ती रात्र करत असते, रात्रीची वेळ करत असते. त्यामुळे रात्री झोप लागणं हे तितकंच गरजेचं आहे. दमल्यामुळे तुम्हाला जी झोप लागणार आहे आणि झोपून उठल्यानंतर तुम्हाला चैतन्य वाटलं तर तुम्ही समजायचं का तुमची झोप पूर्ण झालेली आहे आणि छान झोप झालेली आहे म्हणून. कारण की होतं असं की सकाळी उठल्यानंतर अरे यार उगाच सकाळ झाली, अजून थोडा वेळ, मग अलार्म जो आहे तो 4-5 वेळा स्नूज होतो आणि मग त्यानंतर आपण उठतो डोळे चोळत चोळत आणि मग अख्खा दिवस जो आहे तो थोडाफार त्रास जो आपण सहन करतो. डोळे जड असणं, डोकं दुखणं किंवा मग सतत आळसपणा येणं, ह्या गोष्टी होत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट की जसा सूर्य मावळतो तशा आपल्या पेशी ज्या आहेत, आपल्या मेंदूतले न्यूरॉन्स जे आहेत ना, हे थोडे शांत व्हायला सुरुवात होत असते. म्हणून झोपायला जाण्याच्या अगोदर तुम्ही 1 ते 1.5 तास थोड्या मंद प्रकाशामध्ये राहा. म्हणजे होतं असं की आपल्या घरामध्ये भरपूर उजेड असतो आणि तो उजेड आपल्या डोळ्यांवर सतत येतोय आणि त्यानंतर आपण झटकन झोपायला जातो, आपण लाईट बंद करतो, आपण नाईट लॅम्प लावतो आणि त्यावेळेला वाटतं की मला झोप लागली पाहिजे, झोप लागणार नाही. कारण की आपल्या पेशींना रिलॅक्स होण्यासाठी किंवा आपल्या पेशींना हे समजण्यासाठी की आता रात्र झालेली आहे, आता झोपण्याची गरज आहे, यासाठी साधारणपणे 1.5 तासाचा कालावधी लागतो. मग आपल्याला काय करायचं आहे की जरा लवकर आपल्याला आपल्या घरातल्या ज्या लाईट आहेत त्या थोड्या डीम करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की झोपायला जाण्यापूर्वी 5 मिनटं 10 मिनटं अगोदर आपल्या डोळ्यांवरती प्रचंड ताण येतो, तो म्हणजे मोबाईलचा.
बरेचशी लोक मोबाईल जो आहे हा सतत बघतात आणि सतत बघत असल्यामुळे त्या मोबाईलमुळे मधून जे काही किरणं रिफ्लेक्ट होत आहेत, त्या मोबाईलमध्ये जे काही भडक चित्र आहेत, त्या मोबाईलमध्ये जे काही भडक रंग आहेत, त्या भडक रंगांमुळे त्याचा ताण जो आहे तो आपल्या डोळ्यावर पडतो आणि डोळ्यावर पडलेला ताण जो आहे त्याचा परिणाम, त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या मेंदूवर होतो आणि आपला मेंदू म्हणतो की अजून याला झोपण्यासाठी भरपूर वेळ आहे, तू थोडा जागा राहा. आणि असं एकदा मेंदू म्हणाला की मग आपले विचार सुरू होतात आणि मग आपल्याला झोप लागत नाही. भरपूर लोकांची समस्या आहे. मी असे पण लोक पाहिलेले आहेत का जी लोक रात्री 1:30 वाजता 2 वाजता <laughs> मला गुड नाईटचे SMS पाठवतात आणि मला खरं आश्चर्य वाटतं की एवढ्या रात्रीपर्यंत लोक जागी कशी काय राहू शकतात म्हणून. कारण की लवकर झोप लागणं हे खरंच आपल्या शरीराची गरज आहे त्यासाठी. पण याच्या पलीकडे जाऊन काही लोकांना खरंच झोप लागत नाही, कारण की इन्सोमेनिया हा देखील एक आजार सांगितला गेला आहे. तर असा आजार असेल तर काय करावं याविषयी देखील आपण पाहूया. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला झोपायला जाण्यापूर्वी मगाशी सांगितल्याप्रमाणे की 1.5 तास 2 तास तुमच्या डोळ्यासमोर कोणतंही असे रंग येऊ नका देऊ. ते जे काही ॲटमॉस्फिअर आहे तुमच्या घरामध्ये थोडा लाईट्स डीम करा. त्यानंतर झोपण्यापूर्वी एक 10 मिनटं एक टॉवेल घ्यायचा आहे, टर्गीचा टॉवेल असेल तर अतिउत्तम. आणि तो टर्गीचा टॉवेल जो आहे ना तो व्यवस्थितपणे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, तो पिळायचा आणि तो आपल्या मानेवरती ठेवायचा आहे. त्याच्यामुळे होईल असं की आपल्या मेंदूपर्यंत ज्या काही संवेदना जातात त्या संवेदना थोड्याशा शिथिल होणार आहेत. आपल्याला झोप लागण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आणि एक मुद्रा तुम्हाला सांगणार आहे, ती मुद्रा तुम्हाला करायची आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला झोप लवकर लागणार आहे. आणि ती मुद्रा जी आहे आपल्याला दररोज हात असे करायचे झोपायला जाण्यापूर्वी. तुम्ही बेडवर बसून देखील ही मुद्रा करू शकता. हात असे करायचे, डोळे बंद करायचे आणि सांगायचं आहे, आजचा माझा दिवस खूप छान होता, आज मला भरपूर काही शिकायला मिळालं, आज माझी खूप चांगल्या व्यक्तींशी भेट झाली, मी माझ्या जीवनामध्ये आनंदी आहे, मी माझ्या जीवनामध्ये समाधानी आहे, माझा उद्याचाही दिवस परमेश्वराच्या आशीर्वादाने खूप छान जाणार आहे, माझा उद्याचाही दिवस परमेश्वराच्या आशीर्वादाने खूप छान जाणार आहे, मी पूर्ण आनंदी आहे, मी पूर्ण समाधानी आहे. असं म्हणायचं. तुमच्या जे काही देवदेवता असतील, इष्टदेवता असतील त्यांचं स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आत्ता तळहातात तळहात असून डोळे चोळायचे नाहीत, त्यामुळे तुम्ही अलर्ट व्हाल. तुम्हाला नंतर झोपायचं आहे आणि झोपल्यानंतर आपल्या पायापासून शरीरापर्यंतचा एक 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 भाग आपल्याला मनातल्या मनामध्ये शिथिल करायचा आहे. उदाहरणार्थ डोळे बंद असतील, माझा तळपायापासून गुडघ्यापर्यंतचा जो पाय आहे हा पूर्ण शिथिल झालेला आहे, रिलॅक्स झालेला आहे, हलका झालेला आहे. गुडघ्यापासून कंबर माझे एकदम रिलॅक्स आहे. माझी कंबर, माझं पोट, माझी छाती, माझे हात, माझे तळहात, माझ्या हातांची बोटं हे एकदम रिलॅक्स आहेत, शांत आहेत. माझा चेहरा, माझे कान, नाक, डोळे एकदम रिलॅक्स आहे. माझ्या पेशी एकदम शांत झालेल्या आहेत, रिलॅक्स आहेत. मला खूप छान वाटतंय, खूप हलकं वाटतंय. आणि मनातल्या मनामध्ये एकतर नामस्मरण करा, नाहीतर तुम्ही एकदम रिलॅक्समध्ये, कोणतेही विचार डोक्यात येणार नाही अशा अवस्थेमध्ये तुम्ही झोपायला सुरुवात करा. मी सांगतो की पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला झोप लागणार आहे. लक्षात घ्या, आपली झोप हेच आपलं औषध आहे. आपली झोप हेच आपलं बरं होण्याचं कारण आहे. कारण जेवढा वेळ आपण झोपतो तेवढा वेळ आपलं शरीर जे आहे ते आतून रिकवर होत असतं. आज अनेक लोकांना समस्या आहेत, म्हणजे इतक्या समस्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. जर तुम्ही व्यवस्थित झोप घेतली तर यातल्या निम्म्या समस्या नक्कीच कमी होणार आहेत. म्हणून तुम्ही शांत झोपा, शांत राहा. आणि माझी झोप झाल्यानंतर मी उठल्यानंतर मला एकदम फ्रेश वाटतं आहे तर समजायचं का माझी झोप पूर्ण झालेली आहे. मला खूप चैतन्य वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप हलकं वाटतंय, खूप रिलॅक्स वाटतंय. आणि तुम्हाला मग कामामध्ये जी काही गती येईल आणि तुमचा अख्खा दिवस इतका छान जाईल का तुम्ही कमेंट करून सांगाल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर अजून काही तुमचे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि छान झोप घ्या, कारण की झोपण्यासारखं सुख खरंच नाही आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. धन्यवाद.